या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी दिलेला आहे. यानंतर एक अतिशय मानबिंदू असणारं सादरीकरण या ठिकाणी संपन्न होणार आहे. आज आपण या क्षणी त्या दोन महान योद्ध्यांचं स्मरण करणार आहोत, ज्यांनी स्वराज्यासाठी आपलं संपूर्ण आयुष्य समर्पित केलं. छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज. शिवरायांनी स्वराज्य स्थापनेसाठी अपार संघर्ष केला. मोगल, आदिलशाही, पोर्तुगीज अशा बलाढ्य सत्तांशी लढून त्यांनी मराठी स्वाभिमान जागवला. त्यांच्या तलवारीची धार ही केवळ शत्रू संपवण्यासाठी नव्हती, तर न्याय, धर्म आणि जनतेच्या हक्कांसाठी होती. पण मित्रांनो, एखादं स्वराज्य उभा करणं सोपं असतं का? तर नाही. त्या राज्याला टिकवण्यासाठी, वाढवण्यासाठी बलिदान द्यावे लागते आणि ते बलिदान दिले छत्रपती संभाजी महाराज यांनी. अवघ्या चौदा वर्षाच्या वयात रणांगणात उतरलेल्या शंभूराजांनी अतुलनीय पराक्रम केला आणि औरंगजेबासारख्या क्रूर बादशहासमोर त्यांनी निडरपणे उभे राहून स्वराज्यासाठी प्राण अर्पण केले. हीच खरी मर्दानी, हीच खरी स्वाभिमानाची आणि आत्मसन्मानाची प्रेरणा. आपण त्यांचा इतिहास केवळ आठवण्यासाठी नाही, तर तो शिकण्यासाठी आहे. त्यांचे विचार, त्यांची निष्ठा, त्यांचा पराक्रम हे आपल्याला रोजच प्रेरणा देत राहतील. अतिशय उत्कट असा मानबिंदू आपल्यासमोर या ठिकाणी सादर होणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती sambhaji maharaj की, हर हर.